नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी घेतले जाणार आहे अचूक व सविस्तर उत्तर. मग सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सध्याच्या कंडिशनला उपस्थित झालेला हा यक्ष प्रश्न कोणता, की ज्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतले जाणार आहे या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात निर्माण झालेला सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा जो यक्ष प्रश्न आहे तो यक्ष प्रश्न आहे की काय डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पाच हजार पार. जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो आजच्या कंडिशनला या ठिकाणी विचारता झालाय. त्याचा एवढाच सवाल आहे की डिसेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार होणार अथवा नाही. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अचूक व सविस्तर उत्तर की डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये अखेर सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार होणार अथवा नाही. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आता पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य जो सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार काय डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो या ठिकाणी पाच हजार पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊयात की डिसेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजार होणार अथवा नाही.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सुधारलेली आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे तो आपल्याला त्रेचाळीसशे, चौवेचाळीसशे व पंचेचाळीस म्हणजे गुणवत्तेच्या अनुसार दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जे सोयाबीन येत आहे त्यामधलं मॉइश्चर हे नॉर्मल झालं आहे आणि हे नॉर्मल मॉइश्चर डिसेंबर महिन्यातसुद्धा कायम राहणार आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराची स्थिती बघितली तर अमेरिकेनं चीन, बांगलादेश व इतर बऱ्याचशा देशांसोबत सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याचे करार केले आहेत आणि करार हे आणखीन केले जातील. आणि याच्यामुळं आपण जर विचारात एक मुद्दा घेतला तर सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात आता मोठा गॅप निर्माण होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावावर सध्या दिसत आहे आणि हा जो परिणाम आहे हा परिणाम इथून पुढे सुद्धा आपल्याला दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात ठेवायला हवी की यंदाच्या वर्षी आपण जर बघितलं तर देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे प्रचंड घटणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट याला जोडून लक्षात ठेवा की आता सोयाबीनची खरेदी ही आजपासून आपल्याला बहुतांश राज्यामध्ये सुरू होताना दिसत आहे. डिसेंबर महिन्यात सोयाबीनची जी खरेदी जी की सरकारची ती प्रचंड प्रमाणात सुरू राहणार आहे आणि ही जी खरेदी असणार आहे तर या खरेदीमुळं कॉम्पिटिशन वाढणार आहे. कुणाकुणात तर सरकारमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये आणि ऑइल मिलवाले जे आहेत या तिघांनाही प्रचंड प्रमाणात सोयाबीनची आवश्यकता आहे, गरज आहे, ज्यामुळे खरेदी या ठिकाणी वाढणार. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला डिसेंबर महिन्यात प्रचंड तेजी प्रदान करणार. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी या जर एकंदर घडामोडींचा विचार केला तर मागणी व पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे हा गॅप डिसेंबरच्या एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावाला पाच हजारापर्यंत घेऊन जाऊ शकतो. म्हणजे आता शक्यता निर्माण झाली आहे की डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा पाच हजाराला गवसणी घालू शकतो. जर असं नाही घडलं तर जानेवारीत तर सोयाबीनचा भाव हा पक्का या ठिकाणी पाच हजारला क्रॉस करणार आहे. जर विक्रीचं नियोजन लावत असाल, करत असाल तर आपल्याला सल्ला आहे बाबा तुम्हाला या ठिकाणी सरकारला सोयाबीन विकणं शक्य असेल हमी भावावरती तर सरकारला विक्री करा. पण ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे त्यांनी डिसेंबर महिन्याच्या शेवटी जर सोयाबीन विकलं तर इथून तीनशे रुपये प्रति क्विंटलचा फायदा त्यांना हमखास कमीत कमी होऊ शकतो. जर सगळं काही ओके घडलं तर पाचशे ते सातशे रुपयातसुद्धा फायदा होऊ शकतो.
विचार करून बघा, ज्याची त्याची आर्थिक परिस्थिती ही भिन्न भिन्न आहे. तर मित्रांनो, आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे आता खूप खूप आभार.